आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज सलगरे महामार्गावरील मल्लेवाडी येथे साई पेट्रोल पंपाच्या शेजारी एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. महामार्गालगत असलेल्या काटेरी झुडपामध्ये हा मृतदेह दिसून आला असून मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली होती. त्यामुळे ही घटना आज दुपारी 2च्या सुमारास उघडकीस आली. घटनास्थळावर पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित सित, मल्लेवाडीचे पोलीस पाटील अभय शिंदे, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण आणि तंटामुक्ती अध्यक्ष दीपक करपे आदी मान्यवर उपस्थित होते. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. हा मृतदेह रस्त्यालगत आढळल्याने नेमका मृत्यू कशामुळे झाला याचा तपास सुरू आहे. मात्र मृतदेह अर्धवट कुजलेल्या अवस्थेत असल्याने त्याची ओळख पटविणे पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरले आहे. प्राथमिक अंदाजानुसार हा मृतदेह 8 ते 10 दिवसांपासून या ठिकाणी पडून असावा असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महामार्गालगत घडलेल्या या घटनेमुळे मोठ्या संख्येने ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले होते.